आगामी जो कार्यक्रम ही आज आजी प्रकार ही हो, हेल्प। हमार अनिल महाराज के याद साथी केला होता था सेवंता दिवस गोड़वावा। हमार हाँ, हमार कदच्छा, तो जन्म को लगाओ चातुर्वार, जब बन किया अंत काले पर स्वास्थ्य स्वासी चल। हैदर हरी मैं जो तो, तो वन संत को याद साथी के लावता था शेवटचा का दिवस गोड़वा वाह वाह अब ये कांदी मन क्या धातु धातु जब ये कांदी वासनार गो तो दशे दशे प्रकारे जीव कुता असे वशे प्रकारे व मनक्यान जन्म म्हणायच करण संत को जन्म घेणे लागे वासण्याच्या संघे ह कोणी काही कारण वासनाला बी म्हणक्या पण संत रामराव बापू शेवा बापू शेवालाल बापू आणि जेतालाल बापू हे जे काय जे घेत बापू आणि आपण जे आपण वासना कधीतरी कुठं व वासनाला बनक्यान जन्म म्हणायच करण म्हणतो

हा आपेरो अबेम चलेगो वा वा पण ये आत्मा जे गोच हा मु कुलसो तत्व सोबत नेमगोचा हाई पांडर महाराज बमा वा पण महाराज यादसाठी केला होता हतासे हिम्मत हनुकेरोच हा इधर मनंड जमरो तो चुपब्लिकम केन होता आनी हा करा मेलको तेराते पतेला तारालो हा

घाट पाच पण मग तू घाट सातवी तू घाट आणि सातवी सातवी ब्रह्मरांध्र गुण पाच जरूर आणि वतोत येतो परापशनची मध्यमा वैखरी तिघीच्या पोटी एक कन्या झाली ती देशावर गेली मन लोक ज्ञानेश्वर कदारुची बघ कोण कुंभारी वा बलराम बापू बी बोलायचं आणि प्रेम बंजारा युट्युब वालो बी बोलायचा वा। वाचा वाणीच्या वा। पोटी एक कन्या झाली आणि देशावर गेली म्हणजे वाणी आणि वाणी कधी ती मुकुमाचा वाणी फक्त छोटच मुंडे माहिती शब्द

स्वादिष्ठ वेगळ्या ठार आणि एक आज्ञा चक्र कंठकुप चक्र हजार आज्ञा पर हजार सहस्त्रेपर हजार असे एकवीस हजार सोशे जप आणि एमाई झेरो मरण हरकत महाराज येरमाई येरो मरण हरकतच ये मरणे सोबत ये नामे सोबत जे चले जा केला होता वा शेवटचा दिवस बोलवा पण हमार मन कसं कस हा नियम का देवे जान देवाची या द् उभा एक क्षण भरी मुक्ति चारी साधी नियमका वेशी वाचना आवडावाच माहिती माझो माझी रो काही वाजा हनुस मारो बळी हा राजा एको आणि काय कोणी पोसो हनी पिला पोसो हनी पिला पोसो

जड भरत राजा हरनी गरबी गेला तो घातला वाचले जड भरत राजा हरनी गर्दी गेला घाला तो घातला वाचले ने असे मनक्यारो आठास पूर्व वेणी असे मनक्यारो शेवटेरो धन गोड हा कुणशे मनक्यारो शेवटेरो धन गोड वच जो श्वासो स्वास श्वासो स्वास आनंद वाचा आणि वासना से मर जावच निवे द्वारवंदिसावच याच्यासाठी केला होता हा शेवटचा दिवस गोडवावा शेवट जीवन हरी मय लवच मला हरी मय जीवन करेसारू ध्यास लगावं लागल ध्यास रो वेड़ी, वेड़ी। रो नी ही बेगड ध्यासिरो वेनी वेग पेले भजन आपण शेतकरीचा शेती सामुस एवढी ध्यास लागत बालबचा रोजी अभ्यास करत बालबच ध्यास लाग लागत याडी जर बेटीन लांब ते रो ध्यास व पेटी लाग लागत जरूर हा खरं शेवटे चक्रेत जायला सारू काही कळू लागे शेवटे चक्रेत जाय सारू काही काही कळू लागेय शेवटे रे च चार्ज केला गो बाब चार्ज केला गो जी बाप पेर चार्ज केला आणि बात खर्च आणि मोने जिद्दी बाप लागछ एक जन्मदेता बाप छ आणि एक सद्गुरू यही बाप छ सद्गुरू रामराव बापूसाहेब को बाप जन्मुल कोणी उ द्वार देखेन वेळ लागे लागेवा कोणी कोणी रे हां पॉइंट फट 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 ध्याने मा आपनो बेटो मेमरी खिंच जसे हां I'll see like आज्ञा चक्र कंती म्हणजे आज्ञा मळतीलच आज्ञा चक्र ते उपर भजन ले जावा सहस्त्र द आणि सहस्त्र दले माहिती हाय डोकरा खूप होत वर विचार करा आणि तेरवी कु करच पिंडदान कहा करच येरो विचार अंग करा आणि तेरावी कचरा रुपया लागत मग टायमिंग कोचू लोक रुपया ता, तीन हा लोक रुपया तीन केले पण मग केरोचू रुपया तेर लागेल रुपया तेरा तेरा लागेच आपण तेरावी म्हणायचं ये भजन रुप विश्लेषण आपण अंगे टायमेंट देखिया आता लोक जरी दर्शन तो अनिल महाराज बोलया अनिल महाराज नंतर आजी मग बोलेन राजी मी करेल आदो आदो, आदो।